हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ सकाळ झाले असं वातावरण, गुरं बांधल्यात बाहेर मस्तपैकी. आणि आमची परी खेळती या. आद्या अंकित जायचे शाळेत, पण खेळायला आल्यात त्याच्यापाशी खनिभर. आणि असं आहे, ह्या काही असं ढहू सारून घेतलं तर आबानी. लय घाण झाली, काय सांगावं तुम्हाला. आणि हे आमचं जॉनी लोक झोपला इथे. काय नाही मित्रांनो, काय काम नाही काय नाही. रानात बी चिकुले, आबाळ लागले निघायला. हो का, आज काय सकाळ सकाळ पाऊस नाही झाला चालू. तुम्हाला झलक दावतो थोडी. वाटे परी खेळती बघा. तो का तिकडं आहेत पोरं, दिसली का? त्या झाडापाशी, जंगली झाडापाशी आहे ते. तो का आहेत, खेळ खेळ चालाय त्यांचा. इकडं अनभाव छगबाच्या गायांनी बैठक मारली मस्तपैकी. काय नाही मित्रांनो, असं चालला विषय. रोजच्या प्रमाणे आज जरा, आज बी ऊन पडायची शक्यता जरा कमी दिसते. आणि आमच्या आकाश स्वयंपाक चालू आहे. अण्णा नानबा तिकडे वाट्यावर हाणतात ते गप्पा. काय नाही बाकीचा विषय. आमची गाय झाली एक यायला, पण कधी येते काय माहिती. बघू आता 2-4 दिवसात येईन वाटते. हा विषय. आणि वातावरण वारं वारं सुटा नाही, त्यामुळं काय झालं, दमट झाले. दमट झाल्यामुळं पाऊस येतोय. तर वारं सुटल्यावर नाही पाऊस येत, पण वारं बंद झाल्यावर पाऊस 100% येतोय. उकडायला रात्रीचा मच्छर बी चावलं राव. च्यायला माझी केस मित्रांनो एक नीट होत नाहीत, काय सांगावं तुम्हाला आता. जाऊन दे आता, काय नाही नीट झाली तरी काय आपलीच आहेत. आपली माणसं आपल्याला सोडून द्यायला जमतात का? नाही. केस आपलीच आहेत ना, त्यांना सोडून देऊन कसं जमन. मग मी घासती भांडी आणि मी चाललंय तिकडं रोपाला बी रोपाला थोडी हानी झाली, पण होऊन दे आता काय, वातावरणाने होत असतं एवढं तेवढं. आणि आमच्या बाह्याचा उडीद वाळून चाललाय हो. तुम्हाला दिसत का शेंगा? काढायचं माप होईनच वाटतं एक आठवड्याच्या आसपास. मित्रांनो, काल कोंबड्यांना नियोजन केलं, हे तर काठाट्या टाकल्या तरी बी कोंबड्या आत येत. काय करावं तीच कळा नाही. हाय असं विषय. बाह्या शेट काय अजून वर आले नाहीत, कॉलेजला जाते ना वाटते बहुतेक. रोपात गवत बाकीच झालंय, नुसतं गवतच दिसते, तसलं पान गवत आले.
चिखलाचा भरपूर झालाय रोडला. गायांनी तुडवल्यामुळे तर मरणाचा चिखल झाला. ना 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 ना. तो का बसले बघितलं का? आन बन आन गप्पा चालू त्यांच्या, काहीतरी विशेष विशेष चालू विशेष. खारुताई माझ्या पुढं पळती. हो का, असं झालंय. सगळी डबकी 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 झाल्यात. आणि ही अशी अशी आहे. अन्नाच्या उडदात भरपूर झाली. अन्नाचं कोण आलंच नाही, त्यामुळे राडा जास्त झाला. शिपेचं लय झालं आहे गावात. काय माहित कधी काढते बरं का, काढते काढते मस्तपैकी. तसलं पक्षी आले तर वाटतंय. थाई कानडे नाही वाटतंय. लांडू लांडूर लांडूर दिसती. लांडूर लांडी लांडे म्हणतात त्याला. काय कोकी लांडे आणि कोक्या दोन प्रकार असतात. असं विषय. झाडाचे टाकल्यात मित्रांनो मस्तपैकी रोपाच्या कडे. पोरं खेळते तिकडं. असं झालाय नजारा मस्तपैकी टकाटक टकाटक खटाखट मध्ये. आज काय नियोजन नाही मित्रांनो, आज काय काम फिम नाही, काय नाही काय नाही. ओके मध्ये गडी नुसतं निवांत आहे आज. निवांत निवांत निवांत. आणि काय मला तर अजून कटाळा जाय नाही. मला तर असं अंग मोडून आले होते. काय झालंय काय माहिती. कालच्या धरणं होतंय तसं. बघू काय होतंय. लईच जर राहिलं जा वाटलंच तर मग गावात जाऊन एक इंजेक्शन घेऊन यावं लागेल. काय म्हणता? आमचा अनबन छगू अजून काय नाही गेली. 9:30च्या आसपास पोरं घेऊन जाते डायरेक्ट ओके मध्ये. आमचा आबा जाते सकाळ सकाळ 8:15 8:10च्या आसपास पोच गावात. आमचा अण्णा कुठं चालल्यात काय माहीत. अण्णा आणि बुंगाट घरी. बोंगा फाईट कसं आहे.
हा हे विषय असा. आमचा अनु काय करतोय जाऊतो तुम्हाला. अनु का नियोजन दिखाता हूँ मैं. ए, आज काय कामात नियोजन आहे का नाही अनु? निवांत आहे. काय हो की आता गावात काढलं की बारक्या टिकल्या मोठ्या होत्यात आहे. काय नाही उपयोग त्याचा. तर तो इथं किती गावात काढलं तर बघ कधी गावात दिसतंय अजून. आणून नसतं काढलं आधीच तर उडीतच दिसलं नसता. काय होतंय मजूर शिरत नाही तर लय गावात म्हणले. आमच्या ता खाली तालीत बी आहे बरं का गावात, पण खाली अंगाने वरल्या अंगाने नाही लय. म्हणलं जाऊन दे आता कुठं काढा.
गडी एका दिवसात फिनिश.
कुठलं?
तिकडलं खालचं खाऊन.
मग माणसंच लावा तुम्ही, माणसं नाही काय लावायचं?
मग काय करायचं?
मग मग माणसं एवढ्या मोठ्याला काय घरची घरी होत असतं वय ती जात्यान बकान बका निघून. हे हे शक्यच नाही. रान तरी मोकळं झालं पाहिजे की लगेच. का आठाडा आठाडा एक एक तुकडं करायचंय? <laughs> पेरायचंय का नाही दुसरं काय? उन्हाळ्यात पेरायचंय काय? <laughs> आमचा कामाचा विषय चाललाय. मी म्हणलं विषय नसतो होत. माणसं लावावं लागते यात लय काम. उडदाला नाही थांबून जमत. उडदाचं काम उडदासारखंच असतं. अहो. उडदाला लय लेट बी जमत नाही आणि लय लवकर बी जमत नाही. असा विषय. काय सांगा तुम्हाला पंचायत. आमच्या अण्णाची मस्त आली शिवरी मित्रांनो, हो का. अण्णाने पाण्याची कडे लावली, मस्त झालंय. आणि मी आलो इकडे फिरत फिरत. आमच्या सरांची वहिनी चालले गप काहीतरी. सर म्हणते ते तुमचे जे घरी माणसं इथे ह्या तेव्हा तुम्हाला होईन घरची. चालले जरा चेष्टा मस्करी चलते अशीच, त्यात काय वाद नाही मित्रांनो. कावळं करायला लागल्यात काव काव. हो, असा विषय. आणि काय नाही मित्रांनो, रोजचा विषय रोज मांडायचा प्रयत्न आहे. आज सगळे निवांत आहे तर रानात चिकुल आहे. तुम्ही म्हणता कुठं चिकुल आहे, तो लाव मग तुम्हाला लावतो. ट्रॅक्टरचं वन दिसतात का? हो का, सगळं रान वलय. हो का, बघ गावात किती उगावलंय. रॉप घ्यायचे फोरून वरचं. आज नाही पण उद्या तर फिक्स घ्यावं लागेल. पाय रावल्यावर रोप माझे काय होतं, लय पाय रावलं का नाही तिथलं रोप बाद होतं. त्यामुळं मग इथलं रोप असं आहे मस्तपैकी. रोपावर जरा थोडा इफेक्ट झालाय वरच्या ह्याच्यावर, काय लय जाणवत नाही, पण जाऊन द्या मित्रांनो, हाय ते धावण्याचा प्रयत्न आहे, बाकीचं काय नाही. मी रोज 20 मिनिटाचा व्हिडिओ काढतो, सकाळ 10 संध्याकाळी 10, काय असेल ते धावतो, बाकीचं काय नाही. चला मित्रांनो, झाला 10 मिनिटाचा व्हिडिओ. भेटू सायंकाळच्या भागात. काय नवं जुनं घडलं तर तुम्हाला सांगन. चला bye bye, Ramakrishna Hari, bye bye.